तर गाईज, आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गाईज, काल आमची काल माझी अंगठी हरवलेली अंगठी कुठे सापडली बघा. इथं आहे अंगठी. ये ये बघा, माझी अंगठी, सोन्याची अंगठी आहे. काल एवढं मी टेन्शन घेतलेलं, रडत होते अक्षरशः. ह्या ह्या मॅडमांनी वरनं फेकलेल्या खाली. आज माझा नवरा भटजी बनलाय.
बोदर पीतांबर फणीवर वंदना, लीन झाला शुभकंकलेशा, जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, लीन झाला पद पंकज कलेशा, जय देव जय. आली आली आली
हाथ से निकाल लो, हाथ से निकालो.
आली आली. घावलीच नसती आम्हाला अंगठी, एखाद्याने घेतली असती तर. घावली फायनली अंगठी राहुल भैयांमुळं, बाप्पांचा आशीर्वाद. नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी, तर आज आपल्या घरी बाप्पांचं आगमन होणार आहे आणि सकाळचे साडेसहा वाजलेत आणि माझं ऑलमोस्ट जेवण पण आवरलं आहे, देवपूजा पण तिकडे झाली आहे आणि बाकी सगळी तयारी काल रात्रीच करून ठेवलेली, जी पूजेची काय असेल ते. तर आता पटकन आवरतो आणि जातो. इथं कसं मुंबईमध्ये लगेच ट्रॅफिक होतं आहे, सो ट्रॅफिक व्हायच्या आधी म्हटलं की निघूया, तरी पण आम्हाला नऊ तरी वाजतील निघायला. तर त्याच्या आधी रेडी होऊन बसते, कारण जिजाला पण आता आवरायचं आहे, ती उठल्यानंतर घरातलं नाश्ता पाणी करेपर्यंत सगळं काय म्हणतात वेळ जातो. काल माझा हरतालिकेचा उपवास होता आणि काल काय मी ब्लॉग केला नाही, त्याचं रिझन मी नंतर सांगेन. तर गणेश चतुर्थी काय ते गणेश चतुर्थी आज गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्याचे एन्जॉय करूया, बाकी दुःख सगळं विसरून. सो ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा. आणि आमच्या मॅडम आत्ता उठल्यात आणि आठ वाजले, तर हिचं आधी आवरते आणि मग लास्टला साडी नेसते. तर हे पण आवरतायत आत्ता. आमचा चहा फक्त झाला आहे आणि नाश्ता काही मी काय व्रत ठेवलेलं काल, त्यामुळं आज गणपती आल्यानंतर सोडणार आहे. आणि ह्या दोघांना काहीतरी मॅगी बिगी काहीतरी बनवून देतो पाच मिनिटात. सो चलो. बाबाकडे बघ, बाबाकडे बघ ना.
स्माइल. निवडलेस, कुणाला घालायचं आहे?
जिजाला न्यू न्यू.
वाव, मॅचिंग झालंय जिजाचं माझं. वाव,
तिला पण एक टिकली लाव,
ती असतं का नाही ते पंख.
पण तिला कळून द्यायचं नाही.
हा, ते नाही काढायचं, काढायचं. छान छान दिसतंय बेबी. बर काढते. बाबा बघ किती छान दिसायला लागलाय. वाव वाव, जिजा आमची किती क्यूट दिसत्या. तर गाईज, आमचं डेकोरेशन कम्प्लीट झालेलं आहे. असं काही केलंय. जिजाई आमचं बेबी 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 बेबीला शिंगी आले. आणि गाईज, ह्यांचा पण लुक दाखवतो त्यामुळे. अहो
बॉडी बिल्डर
अहो आहा,
बेबीला शेंबी आल्या, तुझा बेबी शेंबी.
नाही गरज नाही. अरे गाईज, माझा लुक. गाईज, गणपतीला बांधायला लिंबू मिरची आणि पाऊस खूप जोराचा पडतोय.
ए चला, फोन कर त्यांना, पूर्ण पाऊस थांबलाय, लवकर फोन कर.
होय होय, आणि पाऊस थांबलाय तोपर्यंत आम्ही निघतो. हालत बघा, पडलंय हे सगळं इथे. बेकार आहे. पाऊस खूप येतोय.
आता काय आलं माहिती नाही, काय काय नाही, काय काय
ओ भाई देखो कितने अनु महाराष्ट्रीयन. अरे यार, मेरे को सिंदूर लगाना भूल गई मैं. वही यार, बिना सिंदूर के. एक नाजूक हार पाहिजे होता याच्यापेक्षा.
नाही, हेच असं चांगला दिसतोय ना. पांढराचा साधा पण घ्यायचा आहे काय?
भिजलोय गाईज.
साधा पण घ्यायचा आहे का?
साधा नको.
द्या.
पाऊस थांबत नाहीये काही. आमचा मूड ऑफ झाला होता, भिजलोय पण पूर्ण. <laughs> अनुचा पण चांगला एक्सपिरियन्स आहे, तर तिला असा एक्सपिरियन्स बघायला मिळाला. यार, पावसाने घोळ केलाय.
हा.
चलो.
आमचा गणपती बाप्पा.
बोलना भी है गणपति बाप्पा.
हे तोंड ते.
नहीं नहीं, पूरा नहीं, ऊपर वाला बस, ऊपर वाला बस.
मोरया मंगल मूर्ती मोरया. कपडा कमी पडला गाईज.
अरे यार, कैसे रुकू, ये समझ नहीं आ रहा.
जय जय. गाईज, काल आमची काल माझी अंगठी हरवलेली अंगठी कुठे सापडली बघा. इथं आहे अंगठी.
लग रहा था कि स्टीम के ऊपर है वो.
ये ये बघा, इथं अंगठी आहे माझी. अंगठी सोन्याची अंगठी आहे. आणि काल काल एवढं मी टेन्शन घेतलेलं, रडत होते अक्षरशः. मी ब्लॉग पण केला नाही आणि आज पण माझा मूड नव्हता. अं, चा- ह्या ह्या मॅडमांनी वरनं फेकलेल्या खाली.
किसने फेंका है मेरे को? मतलब गणेश जी मानते हैं ना, तो एक रुपये.
आज माझा नवरा भटजी बनलाय.
ओके, हो गया. और क्या करना है आपको? आपको दूध लेना है, आप दूध आप दूध डाल देना, ये धो देंगे, आप धो देना इधर से, यहाँ से इधर एक रखना है, ऐसे रख दो आप नीचे, मैं एक एक दे देता हूँ आपको.
ओके.
ये वाला है सेम.
लय नका ठेव.
एक मिनट सर, बैलेंस हो रहा है ना?
हाँ, बैलेंस है.
हो गया ना?
हाँ, हो गया.
ओके.
बनाना मेरे को शेयर कर देना.
ठीक है.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लीन झाला
पद पंकजलेशा,
जय देव जय देव जय वरदे तारक संजीवनी.
सुरवरीश्वर
जय देव जय देव जय देव जय.
डावीकडं.
बस.
हा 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 वडा खाली माग. नाही नाही नाही.
नाही येणार ग, झाडून येते.
गाईज, माझी अंगठी खाली पडले पत्र्यावर सोन्याची, तर ती काढतायत. अंगठीच आहे, अंगठीच आहे. हे काय अंगठीच आहे. बघ.
बघू दाखव मला.
अगे, अगे.
हा हा वडा.
नाही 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 नाही.
हा ते चिटकून
हा. थोडासा लेफ्ट, थोडासा.
हा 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 बरोबर.
खींचो खींचो खींचो, आ रही
हा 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 आली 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 आली.
हाथ से निकाल लो.
हा, हा, हा.
हाथ से
आली आली.
नहीं पहनता हूँ.
मेरे को टेंशन नहीं आई थी.
नहीं
यार.
मैंने बोला यार मेरे जाने से कम.
बाय.
गावले मला अंगठी.
तर गाईज, संध्याकाळची वाजले सहा आणि आमचं इकडं मोदकाची तयारी चालू आहे आणि इथं खीर माझी बनली आहे, शेवाळ्याची खीर केला. सो यांचे ऑफिसमधले कुठले कुठले सर येणार आहेत अ, आरतीसाठी संध्याकाळी. तर मोदक पण आहे आणि खीर पण आहे. सकाळी जमलं नाही आम्हाला हे करायला, कारण खूप यायला पण वेळ झाला आणि खूप गडबड झाली, त्यामुळं काय आलो, जेवलो, डिरेक्टली झोपलो. आणि आता खीर खीर आणि मोदकची तयारी चालू आहे. खीर तर माझी बनलं, मागं हे बाहेर आवरतायत थोडी रूम, कारण ती लोकं येणार आहेत आता थोड्या वेळात येतील, साडेसहाला बोलवले त्यांना. सो इथं त्यांचे कचरा काढायची चालू आहे आणि ह्या मॅडम परत आणि कचरा करायला लागले.
ते करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणा ते वारी,
हारी पडलो आता संकट
निवारी. जय अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा.
विभूतीचे उधळण शीतकंठ
आमच्या सौभाग्यवती कुठे?
हो बरं आई, ऐश्वर्या कुठे? नाही, मला दिसली नाही म्हणून.
तर गाईज पाहुणे गेल्यात, ह्यांचा मित्र एक येणार आहे जेवायला घरी. तो आरतीला काय आला नाही तो, बट जेवायला येणार आहे.
जा, हात धु, हात धु लवकर, हात धु, हात धु.
तर ऑलमोस्ट जेवण झालंय. ओ राजमा करायचा,
नाही नाही, हाय त्याला काय लय खात नसते ते.
तर मी राजमा सकाळी भिजवून ठेवलेला, म्हटलं की त्याला राजमा करायचा संध्याकाळी.
उद्या सकाळी येतो.
तर हे नको म्हणतायत करायला, कारण सकाळी पनीर आणि सकाळचं हे पण राहिलेलं आहे. सॉरी, आता पनीर केलेलं आहे, सकाळचं हे खिमा केलेला मी, सो तो सुद्धा राहिलेला आहे. आणि इथं खीर वगैरे आहेच. आणि त्यांना पण जे पाहुणे आलेले त्यांना पण मी खीर बांधून दिली थोडी, आणि मोदक इथे प्रसाद म्हणून खायला दिलं. हे बघा, हे असंच नाही सोडून गेलं ते, असला आमचा नवरा. सो तर कालचा मी विषय सांगितलं, विसरले मी सांगायचा. तर काल काय झालेलं, काल हरतालिका पण होती माझी, आणि काल मी गणपती इथं गणोबा खूप महाग मिळतात, म्हणजे इथं गणोबा भेटतच नाही, आणि गणोबा भेटतच नाही आणि मेन म्हणजे बसवत नाही तिथं मुंबईत. सो आम्ही भरपूर शोधलं पण आम्हाला गणोबा भेटला नाही. पण एवढ्या एवढ्या मूर्त्या होत्या ज्या पी ओ पीच्या प्लास्टरच्या काय म्हणतात त्याला, त्याच्या होत्या, तर त्या हजार आणि पंधराशे रुपये त्यांना सांगायला लागले. सो म्हटलं की आप एवढं पैसे घालवायला नको, तर मी माझ्या डोक्यात आलं की आपण घरीच बनवूया गणोबा. तर ग मग चिखल आणून दिला ह्यांनी, आणि चिखल आणून दिला आणि मग आम्ही गणोबा करायला बसलो बाहेर, मी आणि अन्नू गॅलरीत. आणि मी ह्या सगळ्या अंगठ्या, सगळ्याच या चार पाच अंगठ्या आहेत माझ्या, सगळ्याच मी काढून ठेवल्या खिडकीत. ठीक आहे, खिडकीत काढून ठेवल्या आणि बाहेरच्या खिडकीत, बाहेरच्या गॅलरीत. ठीक आहे. आणि मग नंतर मग काय झालं, मी मी तिथंच विसरले. दुसऱ्या दिवशी मग आई झाडू मारताना अंगठ्या सगळ्या खाली पडल्या होत्या आणि चार अंगठ्या खाली होत्या आणि एक अंगठी सोन्याची होती, ती गायब होती. सो ती आम्हाला सापडत नव्हती. मला इतकं रडायला येत होतं, सापडतच नव्हती अंगठी. आणि सोन्याची आणि ती मोठी अंगठी होती, अर्ध्या तोळ्याची तरी असेल अंगठी ती. तर ती अंगठी हरवलेली. सो आम्ही भरपूर भरपूर ओळखलं, अख्खं घर पालथं घातलं, माझा पूर्ण मूड गेलेला. मी काल व्लॉग निम्म्यात सोडला, व्लॉग केलेला मी निम्मा, पण निम्म्यात व्लॉग सोडला म्हणजे माझा मूडच ऑफ झालेला. आणि त्यामुळं मग काय मी हे केलं नाही का, ब्लॉग पण केला नाही. आणि आज बरोबर गणपती आणल्यानंतर इथं बसवला गणपती इथं घरी आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर मिरवणूक आली इथं Navy Nagarमध्ये. सो ती मिरवणूक बघायला आम्ही खाली गेलो आणि खाली गेल्यानंतर हे राहुल भैया आणि हे वरून गॅलरीमधूनच बघत होते आणि मी आणि अनु खाली गेलो. तर खाली गेल्यानंतर राहुल भैयांना बरोबर अंगठी खाली जे शेड आहे म्हणजे गाड्या लावायसाठी पत्र्याचं शेड मारलेलं आहे खाली खालच्या बाजूला, तर जिजानं आमच्या तिथं अंगठी ही फेकलेली, वरून खाली फेकलेली आणि ती बरोबर त्या शेडवर जाऊन पडलेली असं झालेलं आहे. तर ही अंगठी होती आणि शेडवर पडली म्हणून बरं, नाहीतर मग खाली कुणाला तर घावली असती तर चांगले असती माणसं तर त्यांनी एक एक वेळ परत दिली असती, पण घावलीच नसती आम्हाला अंगठी, एखाद्याने घेतली असती तर. सो घावली फायनली <laughs> अंगठी राहुल भैयांमुळं. तर आम्ही भरपूर हुडकलं, आम्ही वरून पत्र्यावर पण बघितलं की म्हटलं अंगठ्या सगळ्या खाली पडल्या, मग जिजाचंच काम असणार आहे, सगळ्या खाली अंगठ्या पाडायच्या. आणि एक त्यातली बरोबर सोन्याची अंगठी उचलून तिनं खाली पत्र्यावर टाकली. मग तिनं पत्र्यावर टाकली, पण आम्ही वरून बघितलं आम्हाला काय काल घावली नाही आणि बरोबर आजच्या दिवशीच घावली अंगठी. तर बाप्पांचा आशीर्वाद.
तर बाप्पांचं आगमन झाल्यावर एक गोष्ट चांगली घडली आणि शेवटी भावभक्ती महत्त्वाची. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि भेटूया अशा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.